रेणुका काले. मी ताईंना विनंती करते की त्यांनी समोर यावं. सशक्त स्त्री म्हणजे फक्त स्वतःसाठी उभी राहणारी नाही, तर ती इतर महिलांना सशक्त करणारी असते. स्त्री अबला नाही, ती सबला आहे, ती सहनशील आहे, पण अन्यायाविरुद्ध उभी राहण्याचं सामर्थ्य तिच्यात आहे. ताई, आपल्या कार्याला आमचा सलाम. कृपया चौरंगावर स्थानापन्न व्हावे.
आपण समोर यावं. सिद्धी नारायण गावडे सावंतवाडीवरून आहेत. फळ प्रक्रिया उद्योगात आपण वापर करता आधुनिक मशिनरीचा फळ प्रक्रिया उद्योगात आपण वापर करता आधुनिक.
यानंतरच्या सत्कार मूर्ती आहेत मंगल रमाकांत धुमाळ. याही आपल्या संस्थेचा एक भाग आहेत. यांना एकोणतीस वर्ष या सेवेत झालेली आहेत. हातात झाडू मनात प्रकाश, स्वच्छतेसाठी घेतला ध्यास, घामाच्या कणाने उजळली वाट, त्या पोलीस क्षेत्राची प्रगत वाट. आपण यांच्या कार्याचा एक व्हिडिओ पाहूया आणि सन्मानपत्र देऊन होत आहे.
गावामध्ये आम्ही एक kalansh Rajgira ladoo चिक्की असं उत्पादन करतो, जे सगळेजण खाऊ शकतात. त्याची सुरुवात आम्ही कोरोनाच्या अगदी आधी केली होती, सप्टेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये. त्यानंतर कोरोना लागला, पण खरंच ज्या महिला होत्या त्यांनी इतक्या सगळ्या कोरोनाच्या ज्या सेफ्टीज असतात त्या पाळून आम्हाला त्यासाठी मदत केली होती. आणि आमचं प्रोडक्ट जे आहे ते वय वर्ष म्हणजे लहान बाळापासून, माझं सुद्धा स्वतःचं बाळ इथे सोबत आलेलं आहे, सहा सात महिन्याचं, सहा सात महिन्याचंच आहे तो. तर आम्ही त्याला सुद्धा पेज देण्याआधी, बाहेरचं दूध देण्याआधी ते रेफर केलं, ला-, लाडू खायला देतो, चिक्की देतो. आणि इतकं म्हणजे आम्हाला खूप छान वाटलं. आणि सर्वात पहिले आमच्या मार्केटिंगची सुरुवात आहे जी भीमथडी जत्रेमधून झाली होती, त्यांच्या थ्रू आम्हाला ते.